स्पेशल ननदबाईला विचारलं, आज सांगा तुमच्यासाठी काय पाहुणचार करू, कारण की आज त्या जाणार होत्या सासरी. कारण चिकना मटणाचा आता पाहुणचार 2-3 दिवस झाले सुरूच आहे. त्यांना म्हटलं काहीतरी आज तुमच्यासाठी गोडधोड बनवते, पुरणपोळी म्हटलं. त्या तर नाही म्हणाल्या, पण माझी इच्छा होती की त्यांना आज पुरणपोळीचा पाहुणचार बनवा. हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलवर स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मजेतच असाल. तर इथे आम्ही दोघी ननद आणि मी चहा पित होतो. आता चहा तर मी एकटीच पित होती, कारण की त्या चहा पित नाहीत. त्यांच्यासाठी मी ठेवलेला, पण तरी त्यांनी घेतला का नाही, कारण त्यांना चहा वगैरे काही आवडत नाही. तिकडे जाऊची सुरू होती तयारी ड्युटीवर जायची, त्यामुळे आम्ही दोघीच बसलेलो इथे गप्पा करत. मग चहा पण सुरू आणि आमच्या गप्पा पण. जसं आम्ही दोघी एकमेकींशी वावरतो, जाऊ आणि मी, तसंच आम्ही आमच्या ननदसोबत सुद्धा वागतो. गप्पा गोष्टी झाल्यानंतर लगेचच इथे डाळला तडका दिला. डाळ तडकाच बनवला होता. मिस्टरांचा सुरू होता नाश्ता, कारण त्यांना जायचं होतं ड्युटीवर. नाश्ता केल्याशिवाय कोणीच आमच्या घरात बाहेर पडत नाही. नाश्ता म्हणजे एका प्रकारे हे जेवणच असतं. त्यांना बाय केलं, त्यानंतर रूममध्ये आली, कारण रूममध्ये हे काम मलाच करावं लागतं. मिस्टरांना सांगून सांगून मी थकली आहे, कारण मी आधी उठते, त्यानंतर बिट्टूचे पप्पा आणि बिट्टू, आणि मग हे बिट्टूच्या पप्पाचं काम असते बेड नीट करणं, पण ते अजिबात करत नाही. तोपर्यंत 12ही वाजले. बिट्टूला घेऊन मी घरी आली आणि बिट्टूची गडबड सुरू होती, ते म्हणजे बिस्किट खायची. चला, कुठं आहे बिस्किट? बिस्किट नाही आहे, ते कचरा आहे बेटा ते. नाही नाही, ते बिस्किट नाही आहे. हा हा,
हे आहे ते औषध.
चल, हे तू काय करते? दाणे खाते, आपण दाणे काढू. काल तिने उलट्या केल्या होत्या, त्यामुळे तिला अजिबातही कालपासून बाहेरचं देत नाही. पण शेवटी तिचे बडे पप्पा चहासोबत बिस्किट खात होते, तर तिला दिसलंच आणि रडून पडून तिने तो घेतलाच पुढं खायला. तिथे सासूबाई आणि तिच्या आत्या शेंगांचे दाणे काढत होते. बिट्टू तिथे बसलेली, मी आली रूममध्ये. म्हटलं थोडासा स्किन केअर करते, पण स्किन केअर करत असताना एवढा त्रास होत होता, हे पिंपल्स एवढे दुखत होते ना, जराही चेहऱ्याला कुठली क्रीम लावायला सुरुवात केली की बस ठणठण करत होते. मी त्यांनाच बघत होती. तसं तर मी जे ते ओवा वगैरे ड्रिंक पित होती ती पण बंद केली, पण तरीही पिंपल्स अजून माझ्या चेहऱ्यावर येतच आहेत. काय प्रॉब्लेम मला समजत नाही. का हा, हे आमच्या ननंदबाईंनी कालपासून पिशवी आणली. बिट्टू त्याच्यामध्ये टॉईज टाकत आहे, म्हणते आता मी तुझ्यासोबत येणार. हिला नेणार ना गावी तुमच्या घरी?
हो हो हो, येते तू.
किती लांब राहता तुम्ही? आमच्या घरापासून त्यांच्या घरी जाईपर्यंत फक्त 10 मिनिटं लागतात टू व्हीलरने गेलो तर, आणि पायी गेलो आपण तर अर्ध्या तासाच्या पेक्षा कमी लागतो. तुमचे गॅस
नाही, चांगले एकदम.
टकाटक.
उचलत नाही.
तिने कपडे भरून ठेवले होते, आतोसोबत जायचंय ना तिला, कपडे बिपडे भरून ठेवले.
उत्तर देत नाही.
हिला पण घेऊन जा पिशवीत भरून.
हो.
<laughs> ही बसली अशी पिशवीमध्ये की असं उचलायचं घेऊन जायचं.
आणि न्यायचं.
माझ्या गळ्यामध्ये सोन्याचा तोळा तोळा, जानू माझा घेऊन फिरतो पॅक गोळा.
हो, ती हे भरवत आहे बिट्टूला. हॉलमध्येच आहे ती आणि ती बिट्टू नाचत आहे. लावलं.
क्या बोलती तू डिम्पल गर्ल, डिम्पल गर्ल.
हा, काल तिला हे झालं होतं, तिला त्रास झाला होता, उलट्या झाल्या त्या.
नाही, आज बरी वाटत आहे.
हां, माहितलेलं.
आज थोडासा ताप आहे तिला.
नकली चेन घालून तर मला असं वाटतं बिट्टूला असं वाटत होतं की बिट्टू बप्पीदाच झाली आहे. मस्त डान्स पण करत होती बप्पीदासारखा ठुमक ठुमक. हॉलमध्ये बसून बिट्टूसोबत थोडा गप्पा गोष्टी करत तिला तिचा टिफिन भरवला, कारण की स्कूलमध्ये ती जराही जेवली नव्हती, कारण तिला कालपासून बरं वाटत नाहीये. आता हिवाळा सुरू झाला, त्यामुळे भाजीची जराही चिंता नाही, कारण की आता तुरीच्या शेंगा आल्या, त्यामुळे आपली चिंता मिटली आहे. देश शेंगा, तुरीचे दाणे, हे गे सोलेची भाजी. तुरीचे दाणे, 4-5 हिरव्या मिरच्या आणि थोडंसं मीठ, कोथिंबीर, टोमॅटो टाकून बनवली रश्याची भाजी. त्यासोबतच चपात्या पण करून घेतल्या गरम गरम. आणि मी झाले तयार आणि मला आज माझ्यासाठी एक चॅलेंज आहे. मला साधारणतः 3 वाजण्याआधी हे जे इथे कपडे पडलेले आहेत, खूप कपडे आहेत त्याच्या आतमध्ये, जे करायचे आहेत मला प्रमोशन. आता आज मी स्वतःलाच मला एक चॅलेंज दिले, ते मी कंप्लीट करते की नाही वेळेच्या आत, तर चला बघूया. तर हा ड्रेस मी वेअर केला, आता याचा पहिला व्हिडिओ बनवते, त्यानंतर हे जे कपडे आहेत त्याचा व्हिडिओ. अजून इकडे तिकडे पण प्रोडक्ट ठेवलेले आहेत, हे बघा बिट्टूमुळे, कारण बिट्टू बघा इथे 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 त्या कपड्यांवरचा व्हिडिओ बनवला. त्यानंतर मी कपडे चेंज केले आणि तयारीसुद्धा, कारण की आता या ड्रेसचं प्रमोशन करायचं होतं. खरं तर माझ्या मागे एवढी कामं असतात, त्यासोबतच मला व्हिडिओसुद्धा एडिटिंग करायची असतात आणि घरातला स्वयंपाक, त्यासोबतच बिट्टूचं होमवर्क, बिट्टूला ट्युशनला सोडा, तिकडं आल्यानंतर होमवर्क करा. आणि आता जास्त लक्ष तिच्याकडे द्यावं लागत आहे, कारण एक्झाम सुरू आहे तिची. मध्ये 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 येणार बिट्टू, मी नाही डान्स करणार. उहू.
आपण डान्स करूया असं असं छम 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 छम.
छम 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 गोरिया, छम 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 गोरिया, डोकं खराब होया.
छम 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 छम, तुझी तुझी छम होती मा, तुझी मा डान्स करत लागली. डान्स करा, डान्स करा, तुला काय सांगली आ.
मग कधी कधी कामामध्ये माझ्या असे पण अडथळे येत असतात, ज्यावेळेस मी व्हिडिओ बनवते त्यावेळेस बिट्टू अशी मला त्रास पण देते आणि घरातले व्हिडिओ बनवत असताना इकडे तिकडे इकडे तिकडे फेरी मारतात माझ्या पाठीमागून. मी माझे प्रत्येक व्हिडिओ हे किचनमध्येच बनवते, कारण की दुसरीकडे व्हिडिओ बनवायला जागा पण नाही आहे आणि असली तरी तिथे कम्फर्टेबल वाटत नाही, कारण माझ्याकडे स्टँड पण नाही आहे. मी माझ्या किचन ओट्यावरती माझा मोबाईल ठेवते. किचन ओट्यावरती म्हणजे माझी जे शिगडी आहे त्याच्या नेट्याने मी माझा मोबाईल ठेवते आणि मग माझे व्हिडिओ बनवते. परत तयारी केली. आता साधारणतः 2:30 वाजत आले होते. इथे या दोघींच्या गोष्टी खूप जोरदार रंगल्या, जाऊ आणि ननदबाईच्या.
तर ये 3 वाजायला अजून 10 मिनटं कमी आहे आणि माझा चॅलेंज कंप्लीट केला आहे, म्हणजे सर्वांचे प्रमोशन झालेले आहे. इथे कपडे ठेवले, आता त्यांच्यानंतर घड्या करते. शेवटी मी चॅलेंज जिंकली. ये स्वतःने स्वतःसाठी दिलेला चॅलेंज मी कंप्लीट केल्यानंतर आता मी आले किचनमध्ये परत, कारण आता बिट्टूला ट्युशनला जायचं होतं, तर तिला म्हटलं जेवण भरवते, कारण की हे सुद्धा काम करावं लागतं, कारण अजूनही बिट्टू बिचारी आपल्या हाताने जेवण करत नाही. काय?
असा करते त्या.
ते माधुरी मम्मी अशी करते अशी.
कसा कसा बरोबर आहे.
हा.
माधुरी मम्मी कशी करते?
मीनू मामी अशी कर, मीनू मम्मी अशी करते, अशी अशी.
हा, अर्धा तुझी मम्मी कशी करते?
ही माझी मम्मी ही डान्स करते.
हा, कशी करते? कशी करते?
कशी कशी?
ही असं करतो, असं करते, मग ती डान्स करते.
हा. आणि
मग मम्मी छान डान्स करते.
मीनू मम्मी छान करते.
असं
कसा करते?
असं साबण धुते, मग असं असं करते, मग लवकर निघते असं.
आणि अर्धा दा, अर्धा दा, अर्धा दा.
आणि दादा
हा. बरोबर आहे, असा करते का?
आणि बिट्टू?
आणि बिट्टू?
हे असं करते, असं करते मी, मग असं करते, मग असं करते, मग असं करते.
हा, असा करते, असा करते, असं. Wow wow, very good Bittu is a good girl. ये चलो तयार हो जाओ, ट्युशन को जाना है.
मम्मी तू इथे सोना.
मी बाहेर थांबते ना, मी बाहेर थांबू ना?
हो. हो.
हो, मी क्लासच्या बाहेर थांबू ना?
हो.
माचा मारू का तिथे बाहेर थांबून?
हो.
तुझी वाट बघू?
हो.
ठीक आहे. मग माझे पाय गळून आले की मी परत घरी येणार. हा हो हो हो.
नाही, घरी नका घेऊ.
सर्वात मोठं टास्क असतं तर ते म्हणजे प्रत्येक आईला मुलांना तयार करणं. आणि मुलं जर या बिट्टूसारखे असतील ना तर मग तर बाबा विचारूच नका. 2 मिनिटाच्या तयारीला ही मुलगी अर्धा अर्धा तास लावते. इकडे पडू दे, तिकडे पडू दे. तिला ट्युशनला सोडलं, त्यानंतर 2 मिनिटं अंग टाकलं, व्हिडिओ एडिट केला. कुठं गेल्या?
कुठे आता चाललं ना आता तिकडे केस आणि आयब्रो करायला. हां, आता मी केस करणार आहे, कापणार आहे थोडीशी. हे कसे वाटतात ना एकदम हे शेंडे.
बापरे, एवढे लांब केस कापणार आता?
नाही, एवढेसे फक्त वाढतात म्हणजे लगेच. हे बघ, हे कसे दिसतात ना.
तुमचे पण पातळ झालेत.
हां, हे मागे पुढे झाले ना, मागे पुढे असं वाटतात की.
काय बनवू? पुरणपोळी बनवू का?
नाही नाही, काही नको, कशाला
नाही सांगा ना.
पुरणपोळ्या
हां,
नको, राहू दे ना, कशाला उगाच काय.
कशाला? कायला उगाचच तुम्ही खात असाल तर करते ना मी.
बरं आता ठीक आहे, करू आपण.
असं नाही की तुम्ही खात नसाल म्हणून, तुम्ही खात असाल तर करते.
बरं ठीक आहे, बघू आता.
त्यात काय एवढं आहे, कुकर लावला, ती बाई आली की टाकून देईल. नाही तर आपल्याला आपल्यालाच करता येते, त्यात काय एवढं.
हो, ती पण. हो हो हो, पण तुला कशाला उगाच म्हणजे पुरण हे करा, शिजवा, ते काढा.
आपल्याला शिजवावं लागतं, आपल्याला कसं लागतं गॅसवर कुकर शिजवणार डाळ.
हो हो हो, ठीक आहे.
पुरणपोळी, दूध, चिंचोणी खाता का तुम्ही?
नाही नाही, चिचून फिचून नाही खात.
दूध?
दूध पण नाही.
तशीच?
तशीच तशीच आवडते मला.
मला पण तशीच आवडते.
तूप आहे. तूप आहे ना?
दुधासोबत आवडते. हो.
आणलं.
तिखट बिकट झालं, आता गोड.
हो. गोड.
आता जाणार ना गोडधोड काहीतरी.
तो पिल्लूचे होत आहेत ना.
हो, बरोबर आहे.
तो मग बोलला ना मला, राह तू आता सोमवार पण मग राहिली ना आता.
हां
कशाला उगाच आता आज पण जाणं उद्या पण जाणं.
हा, तेही आहे.
सकाळी जा परत, तेच आहे.
आमची खूप इच्छा होती की अजून ताईने 2 दिवस थांबावं, पण ताईची कालपासूनच घाई सुरू होती की मला जायचंच आहे, कारण की त्यांच्या घरी पण कोणी नाही आहे, मुलगा आलेला नव्हता सोबत, म्हणून त्यांनी घाई केली. सॉक्स स्वेटर घालून दिले कारण की थंडी वाजते, परवापासून थंडी सुरू झाली. सासूबाई आणि ननदबाई जरा गेल्यात बाहेर, मग अशी तुम्हाला म्हणजे पार्लरमध्ये अजून आल्या नाही. आता मी लावलाय कुकर, कुकरमध्ये टाकले डाळ. हा बेटा, आमच्या हाताला पण लागलंय तिकडे. मोबाईल ठेवायचं जे कवर असतं ते आणलं, आता आम्ही हाताला बांधणार. ये
नाही, परत बांधायचं.
तसं तर आम्ही खूपच हुशार, आम्हाला लगेच समजतं. मम्मीने कसंही धमकून दिलं म्हणून. वो तर मेरी भी बाप है. ओके, गुड नाही म्हणालीस तू मला? काय हो हो. डाळ तर टाकून ठेवली आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे भाजीला बनवायचं काय, सर्वात मेन पॉइंट. सब्जी को क्या बनाना है. भाजीसाठीचा विचार होईपर्यंत मी जरा बिट्टूला बनवते एक अंड ऑमलेट. तेवढ्यात आवाज आला, गेट वाजलं. सासूबाई आणि ननदबाई पण घरी आल्या होत्या.
खूप आवाज दरवाजात.
भेटूला बरोबर
किती वेळची आवाज देत आहे ती, आई कुठं गेली, आई कुठं गेली, कशी गेली, चल बरं मला ना बघूच दे आईला कुठं गेली.
हो का? तिला आता नाही भेटत ना बाहेर. हो.
मी म्हटलं गेली गेटच्या बाहेर आई. बिट्टूचा ऑमलेट खाऊन होईपर्यंत इकडे माझ्या पुरणाचा बेस पण तयार झालेला होता. आणि मी आज एवढी थकली होती, माझी जराही इच्छा पुरण पाट्यावर वाटायची नव्हती, त्यामुळे मी चाळणीतूनच पुरण बनवून घेतलं. या चाळणीमधून पुरण एकदम इझीपणे होते आणि सर्वात सोपी पद्धत आहे जर पुरण बनवायची असेल तुम्हाला तर. मला पुरणपोळ्या येत नव्हत्या, त्याची स्टोरी मी तुमच्यासोबत शेअर केलेलीच आहे. आता मला एवढ्या छान पुरणपोळ्या जमतात ना, कधी कधी तर मलाच विश्वास बसत नाही की मी एवढ्या छान पुरणपोळ्या बनवते. पटापट 7-8 पुरणपोळ्या बनवल्या. इच्छा तर ताईसाठी बरंच काही करायची होती, तळण वगैरे काढायची, पण माझीच अवस्था एवढी खराब असते की तळण काढलं की मला सर्दीने परेशान, आणि मी ते तळण काढलं की दुसऱ्या दिवशी आजारीच पडते, त्यामुळे मी तळणापासून जरा लांब राहते. सर्वांनी बसून मग जेवणं केले, गरम गरम पुरणपोळी पण खाल्ली. मी रूममध्ये येऊन बिट्टूचा अभ्यास घेत होती. बिट्टूच्या आत्या आल्या की आम्ही जातोय, आम्ही निघालोय म्हणून जायला. तिला घेऊन मी पण बाहेर आली आणि जेव्हा मामा आले तेव्हा मामाने आणली होती आईस्क्रीम, त्यामुळे आमचं मन अभ्यासातही लागत नव्हतं. सर्व लक्ष फक्त आईस्क्रीमकडेच होतं की माझी आईस्क्रीम कोणी दुसरं खाईल का.
काय म्हणणं नाही.
जेवत नाही ना.
हा, खरं तर निघताना ननदबाईच्या डोळ्यामध्ये सुद्धा पाणी आलं. ताईच काय, प्रत्येक मुलगी जेव्हा माहेरातून घरी जाते, म्हणजे सासरी जाते ना, त्यावेळेस तिच्या डोळ्यातून पाणीच येतं.
नको नको पण नाही बरोबर.
नको ना, बरोबर आहे. नको नको कशाला, मान आहे ना त्यांचा, नको नको कशा म्हणतील.
आता म्हणलं चला राहू द्या.
गंमत गंमत काहीतरी दोरी लावून तो बाहेर जाऊन उभा राहिला.
नको नको नको, नाही
नाही आला ते आता तो आला.
राहू द्या आता काय. अरे राहू.
नाही नाही, लागू दे.
डुग्गूला टिका लावू.
तर मग डुगूला पण लावला.
अरे अक्षता नसते ना, पाया पडू दे.
राहू दे.
अरे मामाच्या पाया पडा दोघं हो, अक्काच्या पण पडा.
चला दाखव आतू मामाच्या, चला. नाही पडते पडते, ती आवडते तिला.
खूपच छान पाया पडते.
हा, आतूच्या आतूच्या
आतुझ्या आतुझ्या राहिल्या. आतुझ्या इकडे हे, आतू हे इकडे.
आतू आतू.
आतुझ्या.
माया लाग रे.
घे, सर्व लक्ष आईस्क्रीमवरच आहे. इथे दोन मुलं बाहेर मस्ती करत होते. आमच्या गोष्टी खूप रंगल्या होत्या. तर आजचा ब्लॉग इथे संपला. आवडला असेल तर लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.